पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी स्वतंत्रता दिनानिमित्त चंद्रपूर येथील मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात चंद्रपूर जिल्ह्याला विकासाच्या मार्गावर अग्रसर ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असे सांगत मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राज अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य सरकार शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवक, युवती यांच्यासह दुर्बल घटकाला विकासाचा केंद्रबिंदू मानून काम करीत आहे. यात चंद्रपूर जिल्हाही मागे नाही. शासन आणि प्रशासनाचा प्रभावी अंमलबजावणीमुळे नागरिकांना दिलासा मिळत आहे. असे असले तरी विकासाचा प्रत्येक क्षेत्रामध्ये जिल्हा अग्रेसर ठेवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार, प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, चंद्रपूर जिल्हा शल्य चिकित्सक महादेव चिंचोडे, चंद्रपूरचे उपविभागीय दंडाधिकारी संजय पवार, चंद्रपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, चंद्रपूर तहसीलदार विजय पवार, रामनगर पोलीस निरीक्षक आसिफ राजा, चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील, चंद्रपूर जिल्हा शांतता समिती सदस्य सय्यद रमजान अली, सदानंद खत्री, बाळू खोब्रागडे, गुलाब पाटील, रजाक कुरेशी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते. सुरुवातीला शहीदांचे स्मरण करून पालकमंत्री डॉक्टर उईके म्हणाले, आधुनिक कालखंडाचा इतिहासात अठराशे सत्तावन्नचा पहिला भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे पडसाद चंद्रपूर जिल्ह्यातही पडले. आदिवासी आदिवासींचा जमिनीवर इंग्रजांनी जबरदस्तीने कब्जा केल्यानंतर शहीद क्रांतीवीर बाबूराव शेडमाके यांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे बेचाळीसचा चिमूर क्रांतीमुळे चंद्रपूर हे केवळ देशातच नव्हे तर च संपूर्ण जगात नावारूपास आले. आपल्याला हे स्वातंत्र्य शहीदांच्या बलिदानातून मिळाले आहे. त्यामुळे स्वातंत्र्याचे सुराज्यात रूपांतर करण्यासाठी शासन प्रशासन कटिबद्ध आहे. चंद्रपूर जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या महसूल सप्ताहादरम्यान त्र्याहत्तर महाराजस्व अभियान शिबिरांतर्गत पाच हजार तीनशे ब्याण्णव विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. जिल्ह्यात ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या तीन लक्ष दोन हजार आठशे ब्याऐंशी असून ही टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद आहे. पुढे पालकमंत्री डॉक्टर उईके म्हणाले, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान अंतर्गत आदिम जमातींच्या नागरिकांकरिता चारशे ब्याऐंशी घरकुल मंजूर करण्यात आले आहे. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत जिल्ह्यात एकूण त्र्याऐंशी शिबिर आयोजित करण्यात आले. यात विविध प्रकारचे पंधरा हजार आठशे त्रेपन्न दाखले देण्यात आले. आदिवासी भगिनींचा सक्षमीकरणासाठी आणि सन्मानासाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना राबविण्यात धोरणात्मक निर्णय नुकताच घेण्यात आला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा एकोणपन्नास कोटी सत्तर लक्ष रकमेचा वीसवा हप्ता जिल्ह्यातील दोन लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे चाळीस शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला आहे. माझी वसुंधरा अभियान पाच पूर्णांक शून्य अंतर्गत जिल्ह्यातील सर्व आठशे चोवीस ग्रामपंचायतीची नोंदणी करण्यात आली आहे. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण दोनशे बत्तीस गावांची निवड करण्यात आली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील पाचशे एकसष्ट गावांची निवड झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा एकूण एक हजार तीनशे बहात्तर विद्यार्थ्यांना लाभ मिळाला आहे. रमाई आवास शहरी व ग्रामीण योजने एकूण आठशे सत्तेचाळीस प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहे. शासनाने सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू केलेल्या मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राज अभियानात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा, तसेच दुसऱ्यांना जीवनदान देण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी अवयवदान व नेत्रदानासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केले. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते नशामुक्त अभियानाचा फलकाचे अनावरण करण्यात आले. तसेच यावेळी तंबाखू सेवन प्रतिबंधबाबत शपथ घेण्यात आली. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या नागरिकांचा सन्मानही याप्रसंगी करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वीरपत्नी वैकम्मा भीमनपाल्लीवार, वीरनारी अरुणा रामटेके, पार्वती डाहुले, छाया नवले, वीरपिता बाळकृष्ण नवले, नायब सुभेदार शंकर मेंगरे यांच्यासह doctor Sandeep Pipre, doctor Bhaskar Sonarkar, R R Aba Sundargram योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल ग्रामपंचायत वांद्रा कडमना यांच्या तसेच अवयवदान केलेल्या नागरिकांचे नातेवाईक ज्ञानेश्वर बोबडे, माधुरी भटवलकर, भारती नवघरे, महादेव जंपलवार, प्रतीक पारखी, नंदू हेमने, एकांश कोटगले यांचाही मान्यवरांनी शॉल सन्मानपत्र देऊन सत्कार केला.
ए फोटोग्राफर.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी.
माननीय प्रमुख अतिथींकडून आदेश घेऊन यथास्थानी विश्राम. आजच्या कार्यक्रमाचे
सर्वांगीण विकासाकरिता प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान हे पी एम जनमन ही योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील जिवती, कोरपणा, राजुरा, वरोरा तालुक्यात आदिम जमातीचा नागरिकाकरता एकूण चारशे बेचाळीस घरकुल मंजूर करण्यात आले आहे. आणि सोबतच जनजाती गौरव वर्षानिमित्त भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं हे संपूर्ण वर्ष जनजाती गौरव वर्ष म्हणून भारत सरकारने धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आलेली आहे. एकूणच शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवक, युवतीच्या यांच्या दुर्बल घटकासाठी विकासासाठी केंद्रबिंदू मानून राज्य सरकार विकासाच्या मार्गावर वाटचाल करीत आहे. यात चंद्रपूर जिल्हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहावा यासाठी तन मन धनाने या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि राज्याचा आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून सर्वांगीण विकास करण्यासाठी ची हमी देतो. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा रशा गगनात सोडताना मान्य कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, खूप खूप धन्यवाद सर. या
कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करत नाही व भविष्यात सुद्धा कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करणार नाही.
केल्याबद्दल ग्रामपंचायत वांद्रा तालुका मनोबल वाढवावं.
यानंतर जी आहे श्रीमती माला सुधा बासष्ट लाख बहात्तर हजार पाच संदर्भात महत्वाची भूमिका बजावलेली आहे.
कृपया टाळ्यांचा गडगडाट होऊ.
प्रमुख अतिथी.